पालाभाजी काढायला आली आहे. पालाभाजी म्हणजे आज ना भाजी फोडायची आहे, कारण की जास्त घट्ट पेरली गेली आहे, त्यामुळे थोडी थोडी मधली मधली अशी फोडणार, म्हणजे बाकीच्यांना पण चांगला ग्रोथ होईल आणि मेन म्हणजे पानं मोठी होतील. आणि जर एकदमच अशी घट्ट झाली ना तर ती थोडीफार कुजण्याची पण शक्यता असते आणि वाढ होत नाही मेन म्हणजे त्याची. तर आता आम्ही ती फोडणार आहोत. मधली मधलीच काढणार आहे अशी, जास्त अशी. तर एवढी आम्ही काढली आहे आणि सुयोग आता थोडी इकडच्या साईडची पण फोडतायत, कारण मला ते पटकन समजत नाही आहे नेमकी काय काढू. तर त्यांना म्हटलं तुम्हीच काढा, म्हणजे भाजी फोडा. इकडचे त्यांनी काढले. तशी एवढी गरज नाही आहे फोडण्याची, कारण की हे बघा मोठी झाल्यानंतरच खालून ज्या छोट्या छोट्या येत आहेत, पण तरीसुद्धा जर फास्ट वाढायला पाहिजे तर आपण ती फोडणं पण गरजेचं आहे. आणि फोडून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण राख टाकणार आहोत, है ना. झाली. आमटीतच टाकायची ना, बस झाली. भाजी नको, भाजी मी दुसरी बनवणार आहे ना. तर ह्याच्यावर आम्ही ना राख मारतोय, म्हणजे असं फोडल्यावरती मारायची असते, थोडी थोडी मारायची, जास्त नाही. आणि आता काय आपल्याला पाणी शिपायचं नाही ना, डायरेक्ट संध्याकाळी शिपणार आहे, त्यामुळे आता राख टाकली तरी चालते, तर ती खाली बसून जाते.
राख पण आपली शेणीची आहे, धुरीची.
शेणीचीच, हां, धुरीची राख आहे. हा ना मुळा आहे, तर ह्याच्यामध्ये पण आम्ही आता थोडी थोडी ना राख टाकतोय, अशी मधून मधून टाकायची, म्हणजे कसं काय कीड वगैरे लागत नाही. आणि पाणी असं ठेवूनच देतो साईडला. पालकला पण मी आज सकाळी पाणी घातलं जरा, कारण पालकला ना 2 टाईम पाणी पाहिजेच. हळदीची ना पानं अजून ना काय काय ओलीच आहेत, काय काय सुकली आहेत, पण ह्यांना मी बोलली की आपण जरा एखादं सुकलेलं आहे ना ते खोदून बघूया काय त्याच्यात झालेलं आहे की नाही, कारण आम्ही पण पहिल्यांदाच हे सर्व पेरलं आहे, त्यामुळे एक्सायटेड आहोत <laughs> पाहण्यासाठी की आपली मेहनत किती फळाला आली आहे ती.
कारण आम्हाला इकडे ना अजून त्यामुळे काही पेरता येत नाही आहे, कारण थोडीशी भाजावळ करायची आहे, तर इथे सगळं हे होऊन जाईल म्हणून थांबलो आहे. तर सुयोग थोडं बघतायत खोदून.
आता लावताना पण हा एक कांदा लावला होता छोटा.
एकच कांदा लावलेला ना?
हा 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 लावला होता बघा.
हां.
तर आता त्याला हे एवढं आलं.
एवढंच येतं काय?
नाही, काय कायला येतं मोठं, पण त्याला आहे ना 4-5 वेळा आता ह्याच्यात बघ, 1 2 3 4 5 6 कांदे झाले.
एक कांदा लावलेला, त्याचे 6 कांदे झाले.
तर हा एक इथे आहे, याचे 6 झाले. काय काय जरा मोठं पण येतं.
तर एकच आम्ही असं खोदून बघितलं, म्हणजे ते पण मी बोलली आहे ना की जरा बघूया काय झालंय काय नाही. पण आम्ही ना एका कोणाला तरी विचारतो की काढलं तर चालेल की कधी काढायचं, तर त्यानंतर मग काढते वेळी मग व्हिडिओ मी नक्की बनवेन. बकऱ्यांना टाळा लावलाय आणि राधाला आज सोडलं नाही आहे, राधा घरातच आहे, गवत घातलंय तिला. आणि सुयोग इथे ऊस तोडतायत, जे आम्ही मलकापूरवरून आणलं होतं. मी तर ऊस खात नाही, पण सुयोगनी थोडंसं खाल्लं होतं, टेस्ट बघितली. आणि बाकी सर्व आता गुरांना घालतोय तोडून तोडून, कारण लावण्यासाठी आता तेवढी जागा नाही आपल्याकडे आणि ऑलरेडी ऊस आहे लावलेलं, म्हणून लावत नाही आहे.
आहे.
गुरं कशी आवडीने खातात ना, तेवढंच त्यांना म्हणजे गूळ वगैरे असं मिळतं ह्याच्यातून. गूळ पण आम्ही घालतोच अधूनमधून कॅल्शियमसाठी त्यांना, पण हे असं तोडून तोडून प्रत्येकाच्या पुढ्यात असं गव्हाणीमध्ये ठेवून देतो.
ते आल्या की खाणार.
हां, ते आले आता चरून आल्या की मग खाते. ही खाते की नाही राधा?
कोण ती नाही खात.
राधा ती नाही खात, ती असं काही पण खात, म्हणजे खातच नाही ती वेगळं असं काय, फक्त गवत आणि का ते चारा, परत काय आपला आंबवण 2 टाईम तेवढंच ती खाते, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
वेगळं असं काय खाणार कोण, आपलं फक्त वास घेणार.
पण बाकीची गुरं आमची खातात व्यवस्थित. मी कुकर पण लावला एक साईडला वरण भाताचा, आणि त्याचबरोबर रताळीसुद्धा उकडत ठेवली, कारण आज माझा उपवास आहे, तर दुपारी रताळी वगैरे खायला होती म्हणून थोडीशी होती, थोडी आम्ही मागे केली होती. तर आता शिट्ट्या वगैरे होत आहेत, भाजीची वगैरे तयारी करते. मसाल्याचा डब्बा भरून ठेवला आहे, असं ठेवलं भरून की बरं पडतं, म्हणजे मोठ्या मोठ्या डब्यांना हात लागत नाही. भाजीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे चिरून ठेवले आणि कतली करायला भाजी बारीक चिरून ठेवली. फ्लावरची भाजी करायची आहे, फ्लावर मटार थोडंसं ना गरम पाण्यात उकळून घेतलं आहे. ती सगळी तयारी करून ठेवते मी, म्हणजे पटापट फोडणी घालायला बरं पडतं. आता कुकर थंड होईपर्यंत माझी भाजी होईल. गोड करायचे आज काहीतरी. नैवेद्य कशी दुपारीच दाखवते, संध्याकाळी उपवास सोडते फक्त. झालंय जेवण बनवून. इथे भाजी झाली, फ्लावर मटार, भात झालाय, शिरा झालाय. ते बनवली कतली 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 हे बघा. ते रताळी उकडली.
Pradnya असं पाणी जे तांदूळ वगैरे धुते ते ठेवून देते आणि नंतर ते झाडांमध्ये वगैरे असं टाकते. तेवढंच ऊन झाडांना पाणी.
आम्ही आता केळीचं पान आणायला चाललो आहे. आम्ही म्हणजे दोघांना जायची काही गरज नाही आहे, पण असंच दाखवते तुम्हाला. दोन पाहिजेत ना, म्हणजे अख्खी नको, एक शेंड्याचं द्या देवाला आणि गाईला हेचं द्या, पाटचं वगैरे चालतंय. एवढं काय गरज नाही. हां, एवढं थोडं. केळीचं पान ना आपण मागे अख्खं आणलं होतं ना, तर त्यावरती ना आपले एक सबस्क्रायबर आहेत, आता त्यांचं नाव नाही मला आठवत आहे कोण ते, तर ते बोलले होते की अख्खं पान घरात आणू नये. तर हे काय आम्हाला माहिती नव्हतं, कसं ह्याच्या आधी आम्हाला असं सांगणारं कोण नाही नव्हतं ना, म्हणजे कोणी सांगितलं नव्हतं की असं अख्खं पान वगैरे तोडायचं नाही, घरात आणायचं नाही वगैरे.
नाही.
तर आता तुम्ही सांगितलात ना, तर ते माझ्या लक्षात होतं आणि मग म्हणून मग आता आम्ही अर्धच कापलं आहे असं, नाही तर अख्खं कापून न्यायचो आता ह्याच्या अगोदरपर्यंत.
अर्धा हो.
पण आता तुम्ही असं सांगणारं कोण असेल तर मग ते आम्ही फॉलो करतो सर्व, कारण ह्याच्या आधी आम्हाला असं कोणी सांगितलं नव्हतं की अख्खं पान तोडायचं नाही का आणि ह्यामागचं काय शास्त्र काय आहे ते आता मी तुम्हाला विचारणार नाही, कारण जे काय सांगाल ते चांगल्यासाठी सांगाल. तर अर्धं पान आता तोडलं आहे बघा, तुम्ही सांगितलं ते ऐकलं आम्ही. नैवेद्य तर झालं आहे दाखवून, पण आलीत आपली. आले आले पहिले पाणी पिणार, मग पुढे जाणार. ह्या दोघी आल्यात, बाबी आणि डॉली. एकाच बादलीत दोघी पण पितात, बाकीची गुरं पिणार नाहीत, एकमेकांच्या बादली नाही घेणार ती.
तिला सगळीकडे तोंड हे करतच असतं.
लक्ष्मीबाई आहे ती. लक्ष्मी शिरा खाणार तू?
वाजलेत संध्याकाळचे 4. थोडा वेळ पडली होती आणि झोप तर काय लागली नाही, आपलं असंच पाठ टेकली होती. तर दूध काढायचा पण टायमिंग झालेला आहे. सुयोगना 2 टाईम बकऱ्यांसाठी टाळं आणायला लागतं, तर ते आता जातील. मागे कपडे सुकतात, चादरी. आज पण काहीच काम नाही झालं बाहेरचं, कारण माझा सगळा वेळ जेवणातच गेला. आणि सुयोग त्यांचं त्यांचं काम करत होते, त्यामुळे आता तशी बाहेरची एवढी काही कामं नाही आहेत करण्यासारखी. हां, हळद आम्ही जी काढून दाखवली होती ना थोडीशी तुम्हाला, तर आम्ही विचारलं मन्या भाऊला की आता काढली तर चालेल काय, तर ते बोलले की हां चालेल, आता काढू शकतो आपण. तर उद्या काढणार आता, कारण आता वेळ नाही आहे, कारण आता दूध काढायचं वगैरे टाईम आहे म्हणून. बाहेरचं काहीच काम झालं नाही आहे, तर चुकल्या चुकल्यासारखं वाटतंच, कारण रोज आम्ही बाहेर काही ना काही काम करतच असतो. अजून पण ऊन आहे बाहेर, तर मी म्हटलं आता तुळशीला जे तुरे वाढले आहेत ना ते तरी कट करते. जेवण पण माझं झालेलं आहे, फक्त संध्याकाळी मिरची फ्राय करायची भरून. तर इथे तुळशीला आले तुरे, ते काढते. बघा सगळ्यांना तुरे आलेत, तर ते सगळ्यांना कट करून घेते जेवढे होतील तेवढे. दिवाबत्ती करून झाले आणि आता दुपारची तयारी करते मी. तर ते निखारे ठेवलेत पेटवत. काहीतरी पाडलं ह्यांनी, धूप पाडला वाटतं खाली सगळा. हा काय झालं, तुकडे झाले? <laughs> कापूर पण आहे ना, घ्यायचा ना 2 आहे का?
हाय. इकडे मी आंबवण्याची तयारी केली आणि आंबवणामध्ये सरकी, पत्री पेंड, गोळी म्हणजे आपली सुग्रास आणि आटा, भुशी बोलतो त्याला आपण. आणि इकडे लक्ष्मीन खायला सुरुवात केली.
Pradnya, तयारी चालू आहे. कसली? कूट, शेंगदाण्याचं, शेंगदाण्याचं कूट ना,
पसारा आहे सगळा, भांडी आहेत. शेंगदाण्याचं कूट, मिरच्या भरायच्यात ना, ओलं खोबरं जरासं.
शेंगदाणे भाजून, हां मिरच्या भरायच्या त्याच्यासाठी. आणि इकडे मी आता सगळ्या गाई आपल्या आलेत वाड्यात, त्यांना आता सगळ्यांना मी असं आंबवण दिले बघा.
आता जेवण वगैरे झालंय, दिवसभराचा उपवास सोडला आणि उपवास सोडताना कोशिंबीर आणि मिरची फ्राय केलं होतं. बाकी तर दुपारचं जेवण होतं सगळं. तर आता काय नाही, आता एक दोन सिरियल बघायच्या आणि त्यानंतर मग झोपायची तयारी. आता वाजले 9:30. आज जरा लवकर जेवून घेतलं कारण भूक पण लागली होती आणि 10:30पर्यंत झोपणार पण. तर चला, व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.